आता जे काही ती माणसं आलेली असतात, अन्नदान करण्यासाठी बोलावलेली असतात, ते मागातदार ते निघून गेल्यावर आता पूर्णाआजी प्रियाला चांगल्याच धारेवर धरतात आणि म्हणतात की तुझी हिंमत कशी झाली, सायलीने बनवलेलं जेवण तू मुद्दाम लपवून ठेवलंस आणि इथे घाणेरडं जेवण आणून ठेवलंस. अगं तू असं कशी वागू शकतेस आणि का का कशासाठी? अगं तू खूप चांगली आहेस म्हणूनच आम्ही तुला आमची सुभेदारांची सून करून घेतलं आणि तू काय करतेस? तू सायलीला त्रास देण्यासाठी, तिला कमी लेखण्यासाठी, तिला ती किती वाईट आहे हे दाखवण्यासाठी तू स्वतःच वाईट ठरतेस ग. तू का तिला त्रास देतेस? आणि मुळात ज्या काही माणसांना आम्ही बोलवते त्यांच्याशी जर परत असं वागण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राखा तन्वी. आता तन्वी खूपच घाबरते, म्हणते पूर्णाआजी मला माफ करा, माझं चुकलं, मी परत कधीच असं करणार नाही. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात आता माफी मागून काय फायदा आहे ग? ते जे गरीब लोकं आलेली काय म्हणाली तुला? तुझ्या आई वडिलांचे सुद्धा संस्कार काढले त्यांनी. अगं रविराज आणि प्रतिमाने तर तुझ्यावर किती चांगले संस्कार केले आहेत आणि तू अशी का वागतेस? अगं मधुभाऊंनी सुद्धा तुला चांगले संस्कार दिले आहेत. तू आश्रमात वाढली असलीस तरी सुद्धा त्यांनी संस्कार चांगले दिले आहेत, मग तू अशी का वागतेस? आणि ते जेवण लपवण्याची तू हिंमत केलीस आणि घाणेरडं जेवण तिथे आणून ठेवलंस. मी ना कल्पनासुद्धा करू शकत नाही की तन्वी असं वागू शकते म्हणून. तेव्हा लगेच प्रिया नाटक करत भामटी प्रिया म्हणते, पूर्णाआजी मला माफ कर ना, प्लीज मला माफ कर ना गं, मी सायलीला त्रास देण्यासाठी असं केलं, बाकी माझ्या मनात काहीच नव्हतं. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात हाच विचार सोडून दे, याला त्रास देणं त्याला त्रास देणं, अगं तू तुझं आयुष्य जग ना. ती सायली कधी तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या वाटेला जाते का? तू का तिच्या वाटेला जातेस? आता पूर्णाआजीचं ते रूप बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णाआजी खूपच चिडलेल्या असतात. आता कल्पनासुद्धा पूर्णाआजीची बाजू घेऊन म्हणते, पूर्णाई तुम्हाला त्रास होईल, तुम्ही जोरजोरात एवढ्या ओरडू नका. या मुलीच्या पुढे कितीही डोकं आपटलं ना तरी काहीही उपयोग नाही, कारण हिला जे पाहिजे ना तेच ती करणार आहे. अश्विन तूच समजाव रे आता तुझ्या बायकोला. अरे त्या गरिबांचा अपमान केला, त्या लोकांना तिने घाणेरडं जेवण खायला दिलं, कसं असं वागू शकते रे ही? अश्विन म्हणतो मी आता काय बोलू मम्मा, अगं प्रत्येकाला प्रत्येकाचं कळलं पाहिजे ना. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो काय बोलू म्हणजे, तू काय बायकोचा बैल झाला आहेस का? तुझी बायको आहे ना ती, आता बोल ना मग तिला, भांड ना तिच्याशी, तिला कसं ताळ्यावर आणायचं, तिला कशी शिस्त लावायची हे तुझ्या हातात आहे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ए अर्जुन तू ना आमच्या दोघा नवरा बायकोंमध्ये भांडणं लावण्याचं काम करू नकोस हा, तू शिकवतो का रे तुझ्या बायकोला कधी काही असं? तेव्हा अर्जुन म्हणतो माझ्या बायकोला काही शिकवण्याची गरजच नाहीये, माझी बायको सर्व गुण संपन्न आहे, कोणाशी कसं कधी वागायचं, कोणाला किती मान द्यायचा, कोणाचं किती कौतुक करायचं, कोणाला डोक्यावर बसवायचं, कोणाला त्याला त्याच्या लायकीत ठेवायचं हे माझ्या बायकोला चांगलं समजतं. त्यामुळे ना माझ्या बायकोला मला काहीच शिकवायची गरज नाही, ती सर्व गुणसंपन्न परिपूर्ण आहे. तशी तू नाही आहेस ना, तू अर्धवट डोक्याची आहेस. तुला ना धड मधुभाऊंचे संस्कार घेता आले, ना रविराज काकाचे, ना प्रतिमा आत्याचे, तू कोणाचे संस्कार घेऊ शकली नाहीस, त्यामुळे तू अशी आहेस. काय झालं, आज तोंडावर पडलीस ना, माझ्या बायकोला खड्ड्यात टाकायला निघालेलीस, पण स्वतःच खड्ड्यात पडलीस. आता जा आणि अश्विनकडनं जरा चार धडे घे, कारण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर खूप चांगले संस्कार केले आहेत. आता अश्विनला पण प्रियाचा खूप राग आलेला असतो. अश्विन रागाने तिथून निघून जातो. आता पूर्णाआजीसुद्धा निघून जातात. आता पूर्णाआजीने प्रियाचे चांगलेच 12 वाजवलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.